दोषींच्यावर कारवाई, दोषींच्यावर कारवाई.
या, या, हे रस्ता.
ठेकेदाराचा ठेका रद्द, ठेकेदाराचा ठेका रद्द. इंडो कंपनीवर बंदी आहे. महाराष्ट्र शासनाने मुलांच्या शैक्षणिकदृष्ट्या तसेच शारीरिकदृष्ट्या व्यवस्थित व्हावे म्हणून मुलांच्यासाठी बालवाडीच्या मुलापासून ते आठवीच्या मुलांपासून पोषण आहार चालू केलेला आहे. हे पोषण आहार म्हणजे दुपारचं जेवण मुलांना शाळेत आल्यानंतर ना काय असेल ते कोणत्याही पद्धतीचं शिजवलेलं अन्न असो किंवा कोणत्याही पद्धतीचं तिकडनं आलेले फूड्स असो, हे मुलांना दिले जाते. ही फूड्स इंडो ॲग्रो कंपनी जी आहे पुण्याची, इंडो कंपनी आहे, त्या इंडो कंपनीतनं हे फूड्स आले गेले आणि हे फूड्स इथं जे ट्रान्सपोर्ट कंपनीनं पुरवले जातात, त्याला आपले संदीप यादव म्हणून अधिकारी आहेत आणि या या अधिकाऱ्यांनी कोणत्याही पद्धतीची त्या फूडची चौकशी केली नाही, फूड्स कोणत्याही तपासणी केलं नाही आणि ते फूड्स पोलीसमध्ये एका माजी सैनिकाच्या घरात एका मुलाला ते दिलं गेलं आणि तिने फोडून ते बघितलं असता त्यात मेलेला विषारी सापाचं पिल्लू त्यांना दिसून आलं. संदीप यादव यांना आम्ही सदर ठेकेदाराबद्दल चौकशी केली असता ठेक्याबाबत मला कोणतीही माहिती नाही अशी यादव यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरं दिली. कोणत्या कंपनीचं आहे ही सुद्धा आम्हाला उडवाउडीची उत्तरं दिली गेली. आणि तसेच जे लागेबाधी आहेत, जी कंपनी आहे त्या कंपनीचे आणि जे संबंधित अधिकाऱ्यांचे लागेबाधी आहेत, कोणत्याही प्रकाराने हे एकदम अत्यंत चुकीचं झालेलं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यात सहआरोपी म्हणून संदीप यादव यांना घेतलं पाहिजे. तसेच इथून पुढच्या काळात असा प्रकार होणार नाही म्हणून ती इंडो कंपनी जी आहे पुण्याची त्याच्यावर तात्काळ बंदी आणावी. तसेच या ठिकाणाला जे फूड्स या ठिकाणी सांगली पोलूसमध्ये गावलं गेलं, त्याच वेळेला ज्या ज्या पॅकिंगमध्ये फूड्स भरलं गेलं ती पूर्ण महाराष्ट्रात गेलं गेलेलं आहे, याची चौकशी करा. ते फूड्स तात्काळ थांबवा. बाल मुलांना तसेच गरोदर महिलांना हे देण्यात आलेलं आहे आणि ते तात्काळ अन्न औषध प्रशासनानं ते हे करावं, थांबवावं आणि जप्त करावं.
आजचं आंदोलन काय?
आज आम्ही साप घेऊन आलेलो आहे आणि सापाचं आंदोलन केलेलं आहे. त्यांना साप आणि निवेदन आम्ही द्यायला आलेलो आहे.